अ, सदरची जी घटना एक अ, गॅसचा जो टँकर आहे त्याचा स्फोट झालेला आहे. पहाटे साडेचार पाचच्या दरम्यानची घटना आहे. याच्यामध्ये आजूबाजूला पार्क केलेल्या दोन ज्या ट्रक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि अ, जो इथे हॉटेल आहे धाबा, तर त्याचंही काही नुकसान झालं आहे. आजूबाजूचे घरं आहेत त्यांचं देखील काही नुकसान झालेलं आहे. तर अ, स्फोटाचं जे मुख्य कारण आहे तर तिथे काही गॅस सिलेंडर वगैरे दिसत आहेत दिसत आहेत, त्याच्यामुळे या गॅस चोरीचा प्रकार असल्याचा आमचा प्राथमिक अ, संशय आहे. त्या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत. अ, बरोबर आहे, अशी घटना यापूर्वी घडली होती आणि त्याच्यामध्ये अ, अतिशय कडक कारवाई केली होती. सर्व जे इन्व्हॉल्व होते त्याच्यामधले आरोपी त्यांना सर्वांना अटक केली होती. पुन्हा अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडते ती याच्यामध्ये देखील जे काही अ, याच्यामध्ये इन्व्हॉल्व लोक असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करतात.